निलेश चव्हाण 10 दिवसानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या ताब्यात. नेपाळ बॉर्डरवरून पोलिसांनी निलेश चव्हाणला घेतलं ताब्यात. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाण ताब्यात. आरोपी निलेश चव्हाणला मध्यरात्री बावधन पोलीस ठाण्यात आणलं. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी आज निलेश चव्हाणला पुणे जिल्हा न्यायालयामध्ये करण्यात आलं हजर. फरार निलेश चव्हाणच्या बस प्रवासाचा सीसीटीव्ही फुटेज समोर. निलेश चव्हाण 25 मे रोजी ट्रॅव्हल्सनं दिल्लीहून गोरखपूरला गेल्याची माहिती. निलेश चव्हाण नेपाळमध्ये 25 मे पासून मुक्कामी होता. पुणे, मुंबई, कर्जत, रायगड, दिल्ली, गोरखपूर आणि उत्तर प्रदेशमधून तो नेपाळला गेल्याची माहिती. निलेश चव्हाणचा आका कोण होता याचा शोध घ्यायला हवा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसेंची प्रतिक्रिया. निलेशला सहआरोपी करत हा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा अशी मागणी. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणी मैत्रिणीसह नातेवाईकांकडे पोलिसांची चौकशी. आतापर्यंत 19 साक्षीदारांचा जबाब नोंदवला. वैष्णवी हगवणे प्रकरण IPS Supekar यांना भोवलं. जालिंदर सुपेकरांची होमगार्डला बदली. हगवणे बंधूंना सुपेकरांच्या सहीनं शस्त्र परवाना देण्यात आला होता. राजेंद्र हगवणेचा पुतण्या संतोष हगवणेवर गंभीर आरोप. खुर्ची चित्रपटाच्या निर्मितीवेळी थकवले दिग्दर्शकांचे लाखो रुपये. संतोष हगवणेने धमकावल्याचा दिग्दर्शक अविनाश खोसेचा आरोप. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी शशांक आणि लता हगवणेवर आणखी एक गुन्हा दाखल. अटकेसाठी म्हाळुंगे पोलिसांनी पावले टाकली. ताबा मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज, सुनावणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आज त्रिशताब्दी जन्मोत्सव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री चोंडीत येणार. अहिल्यादेवींच्या स्मारकाचं घेणार दर्शन.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.